आता या ज्या काही नगर नगर परिषदेच्या वगैरे निवडणुका चालल्या आहेत त्याच्यावरती सोशल मीडियावरती आता तुम्ही बघितलं असाल की त्यांच्याच पोस्टरवरती सोनिया गांधींचे फोटो आहेत. म्हणजे जे मला शिव्या घालत होते ते अगदी दिघे साहेब स्वतः आहेतच आणि बाजूला सोनिया गांधी. म्हणजे ही सगळी लाचारी ही सत्तेसाठी चाललेली आहे. भाजप कसा शिवसेनेवरती शिवसैनिकांवरती अत्याचार करतोय म्हणून मी त्या मंत्रिमंडळात त्यांच्या मांडीला मांडी लावून बसू शकत नाही, त्यासाठी मी राजीनामा देतो आहे, असं नाटक करणारा पण एक आपण बघितला होता.
ठाण्यात ठाकरे गटाला मोठा राजकीय बूस्टर मिळाला आहे. शिंदे गटाचे ठाण्यातील उपविभाग प्रमुख रामचंद्र पिंगुळकर यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह औपचारिकरित्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. रामचंद्र पिंगुळकर यांचा प्रवेश म्हणजे ठाण्यात ठाकरे गटाची संघटनात्मक ताकद वाढल्याचे स्पष्ट संकेत आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ठाण्यातील ही नव्याने मिळालेली मजबूती राजकीयदृष्ट्या महत्त्वाची ठरणार असल्याचे निरीक्षकांचे मत आहे. याप्रसंगी शिवसेना नेते राजन विचारे, उपनेत्या किशोरी पेडणेकर, जिल्हाप्रमुख केदार दिघे तसेच अन्य पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उपस्थित सर्व शिवसैनिक बांधवांना आणि भगिनींनो, गेले काही दिवस आपण पाहतात की मातोश्रीवरती रोजच शिवसेनेमध्ये येणाऱ्यांची संख्या वाढत चाललेली आहे. एक मिनिट, तुम्ही वायरच्या पलीकडे तुम्ही वायर अशी सोडून घ्या. आणि त्याच्यामध्ये सर्वच आहेत, म्हणजे इतर पक्षातले येत आहेत, अगदी भारतीय जनता पक्षातले सुद्धा येत आहेत, इतर पक्षातले येत आहेत आणि शिवसेनेतून मध्ये थोडेसे दिशाभूल झालेले हे सुद्धा आता परत येत आहेत. त्या सगळ्यांचं मी स्वागत करतोय. मधल्या काळामध्ये जी एक धुळफेक केली गेली होती सगळ्यांच्या डोळ्यात, आणि नाही म्हटलं तरी तुमच्यासारखे सगळे कट्टर शिवसैनिक त्याला थोडेसे बळी पडले होते. आता एक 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 म्हणजे हवेमध्ये प्रदूषण आहे, राजकारणात सुद्धा प्रदूषण आहे, पण जी धुळफेक होती ती आता स्पष्ट व्हायला लागलेली आहे. गद्दारी करताना कारण काय दिलं होतं? उद्धव ठाकरे आणि बाळासाहेबांचे विचार सोडले, काँग्रेस बरोबर ती काँग्रेस बरोबर गेले म्हणून आम्ही युती तोडली. पण स्वतः अगदी गेल्या काही वर्षातलं जर का आपला इतिहास त्यांनी पाहिला तर मला ती कल्याण डोंबिवलीची सभा आठवते की भाजप कसा शिवसेनेवरती शिवसैनिकांवरती अत्याचार करतोय म्हणून मी त्या मंत्रिमंडळात त्यांच्या मांडीला मांडी लावून बसू शकत नाही, त्यासाठी मी राजीनामा देतो आहे, असं नाटक करणारा पण एक आपण बघितला होता. त्याच्यानंतर एक कारण दिलं, अजित पवार राष्ट्रवादी आम्हाला निधी देत नाही म्हणून त्यांच्यासोबत आम्ही बसू शकत नाही, काँग्रेस बरोबर बसू शकत नाही. आता शिवसैनिकांना त्रास देणाऱ्या भाजपाबरोबर ते म्हणजे विसर्जन व्हायचं बाकी राहिलेलं आहे. जो अजित जे अजित पवार निधी देत नव्हते त्या अजित पवारांच्या मांडीला मांडी लावून बसलेले आहेत. आणि काँग्रेस सोबत शिवसेना गेली, काँग्रेस सोबत गेलेली नाहीये. त्यावेळेला भाजपाने दगाबाजी केली, विश्वासघात केला, म्हणून त्यांना धडा शिकवण्यासाठी म्हणून आपण महाविकास आघाडी केली. परंतु आता या ज्या काही नगर नगर परिषदेच्या वगैरे निवडणुका चालल्या आहेत त्याच्यावरती सोशल मीडियावरती आता तुम्ही बघितलं असाल की त्यांच्याच पोस्टरवरती सोनिया गांधींचे फोटो आहेत. म्हणजे जे मला शिव्या घालत होते ते अगदी दिघे साहेब स्वतः आहेतच आणि बाजूला सोनिया गांधी. म्हणजे ही सगळी लाचारी ही सत्तेसाठी चाललेली आहे. एक तर त्यांना आता काही किंमत तिकडे मिळत नाहीये. भाजप तर आता सरळ सांगते की फक्त नंबर एकलाच महत्व असतं, नंबर दोन नसतोच. पण त्याहीपेक्षा तुम्हाला पूर्वीची म्हणजे तुम्ही जेव्हा शिवसेनेत होता तेव्हाची शिवसेनेची जी एक वट जी आज सुद्धा ठाण्यामध्ये आपण ठेवलेली आहे, तो दरारा हा माहिती होता. आज भाजपचे कार्यकर्ते ठाण्यामध्ये शिवसैनिकांना मारहाण करतायत, पण हे हू का चू करू शकत नाही. याला काय म्हणायचं, लाचारी म्हणायचं नाही तर काय म्हणायचं. पण मला त्याची चिंता नाहीये, कारण ठाणा म्हटल्यानंतर शिवसेनेचा बालेकिल्ला आणि तो बालेकिल्ला अबाधित राखण्याचं काम हे तुम्हाला करावं लागणार आहे. आपला भगवा त्याच्यावरती आता मी बघितलं मशाल आहे, पण मी सर्वांना एक विनंती करतोय की मशाल वेगळी ठेवा. भगवा आपला शिवरायाचा पवित्र जो भगवा आहे तो भगवा तसाच राहिला पाहिजे, त्याच्यावरती कोणतंही चित्र हे छापू नका, कारण भाजपचा तोच डाव आहे. एक तर त्यांनी त्यांच्या फडक्यावरती तो हिरवा रंग लावलेलाच आहे, पण आपल्या हिंदूंची आणि मराठी जनतेची फसवणूक व्हावी, कुठेतरी गोंधळ व्हावा म्हणून मग त्याच्यावरती भगव्यावरती वेगवेगळे चित्र लावून हे लोकां लोकांच्या मनात गोंधळ उडवत आहेत. त्याच्यामुळे आपला भगवा हा पवित्र भगवा हा भगवाच मशालीसारखा दिसला पाहिजे आणि तो दिसतोच. लांबून जर का भगवे पाहिले आपण फडकताना तर ते भगवेच मशालीसारखे फडकत असतात. त्याच्यामुळे ती जी मशाल आहे ती छत्रपती शिवरायांची, हिंदुत्वाची, मराठी धर्म, महाराष्ट्र धर्माची आणि शिवसेना प्रमुखांनी आपल्या हातात दिलेली ती मशाल घेऊन पुढे चला. मध्ये येणारी सगळी जळमटं असतील किंवा इतर सगळे विरोधक असतील ते त्या तेजानेच जळून भस्म होतील, हा मला आत्मविश्वास आहे. मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निवडणूक निवडणूक आयोगाचा निवडणूक निवडणूक आयोगाचा जो घोळ
मतमोजणी.
बघा, निवडणूक आयोग आणि न्यायालय याच्याबद्दल न बोललेलं बरं.
आहे.
बुलढाण्यामध्ये काही बोगस मतदार सापडले सर. सर, बुलढाण्यामध्ये बुलढाण्यामध्ये बोगस मतदार सापडले.
सगळीकडे नाही नाही बघा, ऐका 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 एक मिनिट. आता प्रवेशाचा कार्यक्रम झालाय, याच्यावरती आज आदित्य मला वाटतं प्रेस घेतो आहे, आज आजच घेतो बहुतेक, आणि नाही तर मी या विषयाची पुन्हा भेटेन, पण आता याच्यात मिक्स करू नका.
कधी विचारू?
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.